भोईर साहेब, आपण वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये अ, नगरपंचायतची निवडणूक लढवतात न मागे सुद्धा मागील पाच वर्षामध्ये आपण नगरसेवक पद भूषवलेले आहे. तर आत्ता जी निवडणूक आपण लढवतात यामागचे मुख्य उद्दिष्ट काय?
नमस्कार, मी रामचंद्र जगन भोईर, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक एक. आतासुद्धा पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून वाडा नगरपंचायत प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी मला पुन्हा उमेदवारी दिली, यासाठी मी प्रथम आमच्या पक्षाचे आभार मानतो. तसेच माझं विजन हेच आहे, पूर्वी मी खूप असलेली कामं म्हणजे न वा माझ्या वा प्रभागात असलेला मु प्रमुख भाग परळ नाका, अंजनगर आणि मोंढ्याचा पाडा, यशवंतनगर अशा विखुरलेला भाग आहे. भौगोलिकदृष्ट्या तो खूप ला लांब प्रवासाचा भाग आहे. या ठिकाणी मी माझं विजन ठेवून उतरलो आणि या ठिकाणी असलेले प्रथम दळणवळणाचं साहित्य दळणवळणाचं साहित्य असलेलं रस्ते रस्ते सुसूचित आणून म्हणजे प्रत्येक रस्ता मी सिमेंट कॉन्क्रीट केलेला आहे. माझ्या प्रभागात गेल्यानंतर सर्वात पहिले वाडा नगरपंचायतमध्ये जर लाईट लागली असेल, सौर ऊर्जा लागले, दिवे लागले असेल लाईटीचे, ते माझ्या प्रभागात लागले. वाडा नगरपंचायतमध्ये सर्वात पहिले दिवे लावणारा नगरसेवक म्हणून मी आहे. त्यानंतर माझ्या प्रभागात एकही रस्ता मी आत सिमेंट कॉन्क्रीटचा सोडणार, प्रत्येक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले आहेत. माझ्या प्रभागात ज्या ज्या गोष्टीची गरज होती, पाण्याची गरज होती, मी पाण्याची टाकीपासून ते मोंढ्यापाड्यापर्यंत ती बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. थोड्यापर्यंत ते राहिलेले आहे. काही ठिकाणी बोरवेल मारून त्या ठिकाणी टाकी बसवून लोकांची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इतर वेळी उन्हाळ्यात आमच्या इथे असलेल्या विहिरी या सुकतात, त्यावेळी मी पाण्याची टँकरनी व्यवस्था नगरपंचायतमार्फत करत असतो. त्यांच्या असलेल्या प्रत्येक समस्या मी दूर केलेल्या आहेत. माझ्याकडून कुठलीच समस्या अशी मला वाटत राहिलेली नाही. तसेच नव्याने सुरू असलेली पाणी योजना, या पाणी योजनेत प्रत्येक ठिकाणी टाकीची व्यवस्था झालेली होती, पण मोंढ्यापाडा हा दुर्लक्षित भाग लांबचा असल्यामुळे त्या ठिकाणी टाकी नव्हती. पण मी माझ्या प्रयत्नांनी त्या ठिकाणी एक लाख वीस हजाराची टाकी ही त्यावेळी प्रशासनाकडून किंवा आमच्या नगरपंचायतमार्फत मागून घेतलेली आहे. तिचं बऱ्यापैकी काम चालू आहे. त्या ठिकाणी पाईपलाईनचे जाळे पूर्ण झालेले आहे आणि लवकरच त्या ठिकाणी पाण्याची टाकी होऊन लोकांना पूर्णपणे दिलासा मिळेल अशी मला ख्याती आहे.
आता पुढील पाच वर्षामध्ये अ, प्रभाग क्रमांक एक येथील विकासाचे मुद्दे काय असतील आपले?
आता विकासाचे मुद्दे म्हणजे जो ठेवलाच नाही, पूर्णपणे विकास झालेला आहे. पण त्या ठिकाणी आता काही असलेली प्रमुख समस्या जी होती पाण्याची, तिची तर आता मी टाकी लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, हा माझा प्रमुख मुद्दा होता. कारण त्या ठिकाणची सर्वच लोक ही गावाकडे कामाला येणारी असतात, मजूर किंवा सगळीच लोक गावा वाड्या शहरात कामाला येतात. पण त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था अशी दुर्मिळ आहे की उन्हाळ्यात वगैरे ते पाणी जात नाही. मग ही जर टाकी झाली तर त्यांना त्याच्यापासून दिलासा मिळेल. त्यानंतर बाबा तिथे असलेले युवक वर्ग हा खूप मोठा युवक वर्ग आहे, त्यांना रोजगाराची संधी मिळावी, त्यांना शासनाकडून आलेल्या भरपूर योजनांचा त्यांना फायदा व्हावा, या याच्याकडे माझं लक्ष असेल. स्टार्टअप जी माननीय मोदीजींनी नवीन योजना आणली स्टार्टअप, त्यामार्फत त्यांना लोन मिळून आणि त्यातून छोटे छोटे रोजगार त्यांनी उपलब्ध करून देण्याचा माझा खूप प्रयत्न असेल. छोटे उद्योग त्यांनी त्या ठिकाणी करावेत आणि जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या युवकांना, आपल्या मित्रांना, आपल्या कुटुंबाला त्याच ठिकाणी रोजगार मिळेल अशी त्यांनी त्यांना उपयोग करून देईन. त्यानंतर बाबा शेती शेती तिथली लोकं खूप शेती करतात, तर त्यांना आदिवासी विकासामार्फत शेळी शेळी पालन, मेंढी पालन, त्यानंतर बाबा कुक्कुटपालन ह्या योजनांचा लाभ मिळून त्यांना त्याच्यातून कसे उत्पन्न मिळेल याचे शिबिर लावून त्यांना त्याची सगळी मदत मी करेन. आणि युवकांना कुठे कुठे संधी असेल त्याच्या त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. बचत गट आहेत, बचत गटांना शासनाकडून येणाऱ्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पोचतील किंवा त्यांना पोचवण्यासाठी मी अतोनात प्रयत्न करीन आणि त्यांना सर्व योजना मिळवून देईन.
मतदारांनी तुम्हाला मत द्यावे असे का वाटते?
तर मत द्यावं वाटण्यासाठी मग मला जेव्हा त्यांनी संधी दिली त्यानंतर असलेले माझा प्रभाग आणि आत्ता असलेला माझा प्रभाग यात खूप बदल केलेला आहे. त्यावेळी असलेला परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती बघून मतदारांना नक्कीच मला मत द्यावंसं वाटेल, कारण माझ्या प्रभागात मी एकही काम असं ठेवलेलं नाही की बोट दाखवण्यासारखा. माझ्या प्रभागात चालू असलेल्या लिटल एंजलपासून तर पूर्ण मोंढ्यापड्यात रस्ते तयार केलेले आहेत, लाईटीची व्यवस्था केलेली आहे, आता ते आलेली पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं मला मतदारांनी मतं द्यावा हे मला असं वाटतं की मी त्यांच्या पूर्ण आशा पूर्ण केलेल्या आहेत. तरी काही जर राहिल्या असतील तर त्या मी नक्कीच पुढे पूर्ण करीन आणि माझी मला त्यांनी मतं द्यावा असं मी त्यांना आवाहन करतो.
आता प्रचार सध्या घरोघरी सुरू आहे, तर कसा पाठिंबा भेटतो?
आता मी जेव्हा त्यांच्या घरी जातो तर त्या माझ्या घरी गेल्यानंतर मी त्यांचाच मुलगा आहे अशी मला त्यांच्याकडून वागणूक मिळते. हे हेच मी कमवलं आणि असं मला वाटते की मला नक्कीच ते यावेळी भरघोस मतांनी निवडून देतील. जसं त्यांनी मला एकूण सतरा साली दोन हजार सतरा झाल्या पहिल्या निवडणुकीत मला जसा त्यांनी भरघोस मतांनी निवडून दिला तसेच यावेळी सुद्धा ते मला भरघोस मतांनी निवडून देतील अशी मला आशा आहे.
काय मतदारांना सांगाल?
मतदारांना हेच सांगेन की सुशिक्षित आणि शिक्षित आणि मी केलेल्या विकासावर लक्ष ठेवून किंवा त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून की मी जसा आत्ता विकास केला तसा पुढे विकास करीन आणि मला याचा गाव सगळं बघून मला त्यांनी मतदान करावं ही माझी आशा आहे.
अशी राहिलेली आहे तसं आपल्याला वाटतंय.
प्रमुख मला प्रमुख मुद्दा त्या ठिकाणी असा वाटतो की माझ्या इथे असलेला आमचा आदिवासी बांधव आणि यांना जी घरकुल योजना ती गेली आठ वर्ष नगरपंचायत झाल्यामुळे शहरीकरण आल्यामुळे ग्रामीण ठिकाणी जेव्हा होतं तेव्हा ग्रामीण ठिकाणी पूर्ण पूर्ण वाडे तालुक्यात सर्व ठिकाणी घरकुल आली. वाडे शहरात आठ वर्ष आली घरकुल आले नाही. याच्यावर खूप मी लक्ष देऊन होतो की बाबा आपल्या गरिबाला ती घरकुल आले पाहिजे, पण असं काही घडत नसताना दोन हजार चोवीसला आदिवासी विभागाकडून एक जी आर आला, त्याप्रमाणे शहरी शबरी आदिवासी घरकुल योजना असा नव्याने सुरू केलेलं शबरी शहरी आदिवासी घरकुल योजना सुरू करण्यात आली आणि त्या घरकुल योजनेसाठी मी गेली तीनशे फॉर्म हे आदिवासी विभागाकडे सुपूर्द केलेले आहेत, जेणेकरून लवकर सर्व लोकांना, दुर्लभ घटकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून मी त्याचे खूप प्रयत्न करत आहे. यासाठी मी मला माननीय खासदार हेमंतजी सवरा साहेब यांच्याकडून खूप मदत झाली. त्यांच्यामार्फत त्यां त्यांनी माननीय आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके साहेबांकडे याचा पत्रव्यवहार केलेला आहे आणि काही दिवसापूर्वीच मला फोन आला की लवकरच वाडा नगरपंचायतला लक्षांक येईल आणि वाडे शहरातले असलेले सर्व घरकुल मंजूर होतील. आणि मला असं वाटलं का मी केलेल्या प्रयत्नांना यश आलं आहे आणि लवकर वाडे शहरात सर्व लोकांना आणि माझ्या प्रभागात सगळ्यांनाच घरकुल येईल ही मी आशा माझ्याकडून तुम्हाला देतो.